पाथर्डी फाटा परिसरातील प्लॅटिना हॉस्पिटलजवळ दुचाकीने जोरदार धडक दिल्याने 41 वर्षीय महिलेच्या डोक्यास जबर मार लागल्याने उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झाला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 11 ते 12 वाजेच्या सुमारास लताबाई सुभाष ताळीकोटे या प्लॅटिना हॉस्पिटल येथून पायी जात असताना अज्ञात दुचाकी स्वाराने दिलेल्या जोरदार धडक दिली. या अपघातात ताळीकोटे यांच्या डोक्यास व हातापायास, पोटास जबर मार लागला. त्यांना तात्काळ उपचारासाठी जवळच्याच खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ताळीकोटे यांना मृत घोषित केले. याबाबत अज्ञात दुचाकी स्वारावर इंदिरानगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास इंदिरानगर पोलीस करीत आहेत.
तुमचं नाव काय दादा?
सुरेश जाधव.
कशी घटना घडली?
घटना आहे, रस्ता क्रॉस करताना टू व्हीलरवाल्यामुळे.
बर, काय व्यवसाय काय करत होते?
फळांचा गाडा लावला.
कुठं राहिला ते आणि
ते पाच.
तुम्ही कोण त्यांचे?
जावे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.